नमस्कार, तर आज आपण मस्त असा चमचमीत आणि मसालेदार कोळंबी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कोळंबी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि वरचा जो भाग असतो ना त्या साईडला घाण असते ती सगळी साफ करून घेतलेली आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं, यासोबतच आलं टाकून घ्यायचं. सोबतच मी इथे कांदा घेतलेला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे या पद्धतीने लांब लांब कट करून घेतले. अर्धा चमचा जिरं आणि बारा पंधरा आपले काळे मिरे ते घेतलेले आहेत. आता हलकंसं याला परतून घेऊयात. हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये इथे कोथिंबीरच्या काड्या टाकून घ्यायच्या. कोथिंबीरच्या काड्यांनी टेस्ट खूप छान येते. तर इथे बघू शकता आता परत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कलर चांगला चेंज होईपर्यंत इथे परतून घेते. तर आता इथे बघू शकता कलर मस्त असा चेंज झालेला आहे. आता आपलं हे परतून झालेलं आहे. आता हे थंड केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घ्यायचं. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊ आणि आता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी इथे हे मिक्सरला लावून घेते आणि इथे बघू शकता आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. त्याच पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी इथे तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं. जिरं आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं आणि मोहरी चांगली तडतडून झाल्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे तीन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. यासोबतच गोडनिमचा पाला टाकून घ्यायचा, कारण ना जे सी फूड असतं त्याच्यामध्ये गोडनिमचा पाल्याची टेस्ट खूप छान येते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. आता हा कांदा ना चांगला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता आपला कांद्याचा कलर आहे ना तो चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला, बारीक कट करून टोमॅटो टाकून घेतला. आता याच्यामध्ये काही सुके मसाले देखील टाकून घेऊ. तर एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, धने आणि जिरे पावडर मिक्स आहे. सोबतच गरम मसाला आणि चव चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि आता सगळे असे मसाले ना चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आता हा मसाला आपला चांगला असा परतून झाला. नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर हे सगळं वाटण मी याच्यामध्ये आता टाकून घेते. आता आपल्याला हा मसाला आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे. जितका आपण मसाला चांगला परतू ना तर मस्त असा कलर चेंज होतो आणि तेल देखील सुटायला लागतं. तर तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घेऊ. तर आता आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं नंतर याच्यामध्ये आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं पाणी फिरवून याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत याला मिक्स करून घ्यायचं.
आता हा मसाला आपण झाकून ठेवून चांगला शिजवून घेणार आहे. म्हणजे मसाल्याचं तेल आहे ना ते सेपरेट होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर आता याला झाकून शिजवून घेऊ, म्हणजे ना तेल चांगलं सुटेल. तर आता इथे बघू शकता दहा मिनटं मंद आचेवर मी चांगला हा मसाला होऊ दिला आणि मस्त तेल बघू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला देखील बघू शकता मस्त असा एकजीव झालेला आहे. तर हा मसाला मी मध्ये मध्ये दोन तीनदा फिरवून घेतला होता आणि आता बघू शकता म्हणजे याची कन्सिस्टन्सी बघू शकता अगदी मस्त आलेली आहे. नंतर याच्यामध्ये जे आपण प्रॉन्स धुवून ठेवले होते ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता परत याला मिक्स करून घ्यायचं. तर हे प्रॉन्स आहे ना मी इथे असेच वापरले आहे. तुम्ही ना याला थोडंसं परतून देखील वापरू शकता, म्हणजे आधीच थोडेसे पॅनमध्ये अगदी एक चमचा तेल टाकून परतून घ्यायचं, नंतर हे याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. पण मी आता हे असेच वापरलेले आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर झाकून देऊ. आता याच्यामध्ये मी पाणी अजिबात वापरलेलं नाही, कारण ना प्रॉन्सला पाणी सुटतं, तर मला अशी खूप जास्त अशी ग्रेव्ही बनवायची नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये प्रा पाणी आहे ना ॲड केलेलं नाही. तुम्हाला जर ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर आता इथे बघू शकता पाणी न घालता देखील मस्त अशी रस्सेदार आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला अजून जास्त रस्सा किंवा ग्रेव्ही पाहिजे असेल ना तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यात ॲड करू शकता. पण एकदा अशीच ही मसालेदार खाऊन बघा, अगदी मस्त लागते. तुम्ही नान, चपाती किंवा भाकरीसोबतही अप्रतिम लागते. वरून ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही याला म्हणजे प्रॉन्स बोलता, झिंगा बोलता की काय कोळंबी बोलताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमच्या इथे याला कोळंबी बोलतात. तर आता इथे बघू शकता आपली ही भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.